नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात दहा धडाकेबाज निर्णय, एक जानेवारीपासून सर्वांना खुशखबर. एकवीस डिसेंबर गुरुवार, काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, मुख्यमंत्र्यांकडून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना जाहीर केलेली मदत ही कमी आहे. पूर्ण पीक वाया गेलं असतानाही सरकारने जाहीर केलेल्या मदतीनुसार शेतकऱ्यांना एकरी केवळ पाच ते साडेपाच हजार रुपयांची मदत मिळणार आहे. हे आकडे बघितले तर नुकसान आणि भरपाईमध्ये मेळ बसत नाही, म्हणून विरोधकांनी सरकारवर टीका केली आहे. तर बघा, त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, राज्याचे दुग्ध विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी दिली आहे. राज्यातील सहकारी दूध संघामार्फत संकलित होणाऱ्या गाईच्या दुधासाठी दूध उत्पादकास प्रति लिटर पाच रुपये अनुदान देण्यात येणार असल्याची घोषणा त्यांनी आज केली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा, विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाला सव्वीस फेब्रुवारीपासून सुरुवात होणार आहे. सव्वीस फेब्रुवारी ते एक मार्च असे चार दिवस हे अधिवेशन असणार आहे. या अधिवेशनात अर्थसंकल्पासह मराठा आरक्षणाचाही निर्णय होण्याची शक्यता आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा, राज्यातील जिल्हा परिषदांच्या सर्व शाळांमध्ये सौर यंत्रणा बसवण्याबाबत गांभीर्याने विचार करण्यात येईल. तसेच जळगाव जिल्ह्यातील शाळांमध्ये सोलर सिस्टीम बसवण्याची प्रलंबित कार्यवाही येत्या दोन महिन्यात करण्यात येईल, अशी माहिती ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी आज विधानसभेत दिली. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा, राज्यातील प्रत्येक ग्रामपंचायतींमध्ये पर्जन्यमापन यंत्र बसवण्याचे नियोजन सुरू असल्याची घोषणा राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी केली. याद्वारे शेतकऱ्यांना पावसाची अचूक माहिती मिळेल असे मुंडे म्हणाले. तसेच शेतकऱ्यांचे श्रम कमी करण्यासाठी राज्यात ड्रोन मिशन राबवणार असल्याची घोषणाही मुंडे यांनी केली. शेतकऱ्यांना दोन्ही हातांनी देण्याची नियत असलेले हे सरकार आहे. नमो किसान महासन्मान, पीक विमा, अवकाळीचे अनुदान यासह विविध योजनांची आकडेवारी धनंजय मुंडेंनी विधानपरिषदेत मांडली. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा, राज्यात स्वतंत्र तालुक्यांच्या निर्मितीसाठी होत असलेल्या मागणीविषयी शासन सकारात्मक आहे. मोठ्या, मध्यम आणि छोट्या तालुक्यांसाठी किती पदे असावी याचा आकृतिबंध निश्चित करण्यात आला आहे. तालुका निर्मितीच्या अभ्यासासाठी कोकण विभागीय आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली स्थापन करण्यात आलेल्या समितीचा अहवाल प्राप्त झाल्यावर याविषयीचा निर्णय घेण्यात येईल, अशी माहिती महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली आहे.
त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मराठा समाजाच्या आरक्षणासाठी सरकारने घेतलेल्या विविध निर्णयांची माहिती एकनाथ शिंदे यांनी सभागृहात दिली. एकनाथ शिंदे यांनी यावेळी आणखी एक मोठी घोषणा केली. मराठा आरक्षणासाठी सरकार विशेष अधिवेशन बोलवणार आहे. राज्य मागासवर्ग आयोग आपला अहवाल महिन्याभरात देणार आहे. त्यानंतर मराठा आरक्षणासाठी फेब्रुवारीत विशेष अधिवेशन घेतलं जाईल, अशी मोठी घोषणा एकनाथ शिंदे यांनी यावेळी केली. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. यंदा सरासरीपेक्षा कमी पाऊस झाल्याने झालेल्या नुकसानीची पाहणी करण्यासाठी राज्यात आलेल्या केंद्रीय दुष्काळ पाहणी पथकाची पाहणी पूर्ण झाली. या पथकाने पुणे विधानभवन येथे शुक्रवारी राज्यस्तरीय आढावा बैठक घेतली. राज्याने केंद्राला पाठवलेल्या प्रस्तावात नमूद केल्यानुसार खरोखरच भीषण दुष्काळाची परिस्थिती असल्याचे पथकातील अधिकाऱ्यांनी यावेळी सांगितले. पुढील दोन तीन दिवसात अहवाल तयार करून तो केंद्राला पाठवण्यात येणार आहे. पहिल्या टप्प्यात सुमारे सव्वीसशे कोटींची मदत मिळण्याची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे.